नमस्कार, मी पूजा परब, मेकअप आर्टिस्ट आणि आत्ता वाजले सकाळचे तीन आणि मी चालले माझ्या मकर संक्रांतीच्या शूटसाठी. तर जर शूटचं सेटअप आहे ते मी आदल्या दिवशीच करून घे- ठेवलं होतं आणि आदल्या दिवशी मला आयडियल हिना म्हणजे अनुजा हिने सुंदर अशी मकर संक्रांतीच्या थीमची मेहंदी काढली होती आणि साडेतीनच्या सुमारास आम्ही मेकअपला स्टार्ट केला. माझा जो मेकअप आहे तो मीच केला होता, परंतु माझी जी हेअरस्टाईल आहे ती सिद्धी पालकर म्हणजे माझी बहीण हिने केली होती. आणि अ, आजच्या शूट शूटसाठी मला जी ज्वेलरी मिळाली होती ती निशू क्रिएशनमधून मिळाली होती. निशूने मला हवी तशी कस्टमाइज ज्वेलरी रेडी करून दिली होती. स्पेशली तिने माझ्यासाठी जी हेअर ॲक्सेसरीज बनवली होती ती मला प्रचंड आवडली होती. आणि माझ्यासाठी जो आजचा कॉस्ट्यूम होता तो मी अंकी फॅशन वर्ल्ड हिने बनवला होता. आणि माझं साडेसहाच्या सुमारास माझा मेकअप आणि सगळं कंप्लीट झालं आणि आम्ही इंडोर शूट करून साडेसहाला आउटडोअर शूटसाठी निघालो आणि सात वाजता आम्ही श्री लक्ष्मीनारायण मंदिर वालावल इथे पोचलो. हे ठिकाण माझ्या प्रचंड आवडीचं आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा आम्ही बरेच शूट तिथे केलेले आहे. सात वाजता आम्ही शूटला स्टार्ट केली आणि फोटो व्हिडिओ असं करत नऊ वाजता आमचं शूट कंप्लीट झालं आणि त्यानंतर आम्ही अ, परतीच्या प्रवासाला निघालो आणि श- सगळं मेकअप वगैरे रिमूव्ह करून मी माझ्या टीमसोबत सकाळपासून उपाशी असल्यामुळे दहाच्या सुमारात नाश्ता करण्यासाठी निघालो. असा माझा जो संक्रांतीच्या शूटचा होता तो दिवस कंप्लीट झाला. तुम्हाला हे शूट आणि माझा लुक कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.